नमस्कार मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारे सरकारचा प्रयत्न सतत चालू आहे मराठा आंदोलन चिघळवण्याचा, दाबण्याचा. आता काही रिसेंटली काही व्हिडिओ जे बघण्यात आले ते माझ्या, की जिच्यामध्ये बाहेरून येणारी जी रसद आहे ती जे मराठा आंदोलकांना जेवण पाणी वगैरे पुरवते ती थांबवली जात आहे.
पार्किंग फुल झाले. आज पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे. ऑलरेडी पार्किंगला Mumbai जागेचा प्रॉब्लेम असतो. आता एवढ्या गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत, तिथे पार्किंगला जागा नाही, त्यामुळे तुम्ही इथे पार्किंग करू शकता. कसं जेवण थोडंसं असतं आणि माणसं दहा दहा वीस वीस असतात.
सोबतच आमच्या इथे अशी नाहीये. प्लीज तुम्हाला विनंती करतो, ही गाडी पण तुम्हाला प्लीज, पण मग ही माणसं लागतील ना बाटल्या न्यायला, कोण नेणार आहे आम्हाला? तुम्ही अधिकारी नेऊन नाही लागणार ना साहेब, आम्हाला आमचंच खायचं प्यायचं आम्हाला करावं लागणार आहे.
हा ना, हा ना, दोन चार काट्या, हा ना, मग. हा ना, दोन चार काट्या तुमचं समाधान होईल.
तू काय म्हणला? हे म्हणलं की आमचं वाकडं होणार नाही काय?
त्यांना नाही सर, ते आझाद मैदानात घेऊन चालले, त्यांना योग्य नाही. तुम्ही कुठून ट्रेन ट्रेननी न्यायचं का? हे ट्रेननी हा
काही पोलीस जे आहेत, जे सिव्हिल ड्रेसमध्ये, ज्यांनी भगवा उपरणं घालून, भगवा कपडा घालून, भगवी टोपी घालून ते प्रिटेंड करते की ते मराठा आंदोलकांनी तेच सांगताय मराठा आंदोलकांना की तुम्ही परत जा, जरांगे पाटलांनी तुम्हाला परत जायला सांगितलं आहे.
हे आंदोलन नेमकं कशा पद्धतीने यांना चिघळवायचं आहे, हे आंदोलन यांना नेमकं कशा पद्धतीने हे करायचं, ही सगळे देवेंद्र फडणवीस साहेबांची ही चाल ही बघा कशी आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत. हे पोलीस अधिकारी बघा, हा बघा चालले तिकडे. अरे वा, क्या बात आहे, सगळ्यांचे गमछे टोप्या सेम. सगळ्यांचे बघा गमछे बघा, हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, गमछे टोप्या सगळे सेम एकदम. लय भारी व्यवस्था केली आहे मराठ्यांचं आंदोलन बदनाम करायची. आपलीच लोक आपल्या विरोधात उतरवली आहेत, यांना आंदोलक म्हणून दाखवलं जातंय. उद्या कदाचित एखादी चुकीची घटना जर घडली, ऐका नाही पण थांबा थांबा ऐका, मला एक सांगा, ठीक आहे, तुम्हाला ही आयडिया कोणतरी दिली असेल, झालं असेल बरोबर, उद्या तुमच्यासारखं असं कोणी केलं आणि इथं जर काही चुकीचं कृत्य केलं, कोण जबाबदार त्याला? तुम्ही सांगा मला.
अडचण ही आहे, तुम्ही हे गमछे आणि पोलीस अधिकारी का उभे केले? तुम्हाला नेमकं काय करायचंय? आंदोलन तुम्हाला चिघळवायचंय का? तुम्ही या लोकांना उभं केलं, अशी बाकीच्या लोकांना उभी राहणार. हे बघा, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी, हे पोलीस अधिकारी आहेत. अहो, पोलीस अधिकारी आहे तुम्ही. घेता शपथ? घेता शपथ तुम्ही? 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 घेता शपथ तुम्ही?
आम्ही शांततेने चाललोय, आम्ही शांततेने चाललोय साहेब. तुमची भाषा बरोबर नाही. आम्ही चार दिवस तिथं अरे, रेकॉर्डिंग आहे, रेकॉर्डिंग आहे.
असं मी बोललो नाही.
इथल्या इथं तुमच्यासारखा जबाबदार अधिकारी खोटं बोलतोय हे सगळ्यात मोठं आहे. दुर्दैव आहे.
दादा, दादा, एक मिनिट दादा, ऐका दादा, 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 चला.
आझाद मैदान चार दिवस तुम्ही अडवून ठेवलंय, ही भाषा बोला साहेब, हे तुम्ही बोललाय साहेब, मी तुमच्या शेजारी आहे आणि ज्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं मी माझे आमदार आहे म्हणल्यानंतर तुम्ही भाषा बोलताय.
नाही, भाषा तशी मी काय मी काय बोललो?
नाही, बरोबर नाही. बरोबर नाही साहेब.
आले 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 दादा.
मी तुम्हाला विनंती केली की
आम्ही चुकीचे नाही साहेब, आम्ही चुकीचे नाही.
अशा प्रकारे हे सरकार ते मराठा आंदोलन चिडवण्यासाठी, दाबण्यासाठी, त्याची बदनामी करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे हातकंड्या वापरते आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांच्या चाली चालू आहे, जेणेकरून हे आंदोलन जे आहे ते संपेल, हे आंदोलन जे आहे ते चिरडलं जाईल, हे आंदोलन जे आहे ते थांबलं जाईल. सरकारच्या अशा वृत्तीचा निषेध करणं फार आवश्यक आहे, कारण उद्याच्या दिवशी तुम्हालाही आंदोलनाची गरज पडू शकते.